आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, नमस्कार. Maha JOB ALert या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो. आज आपण मुंबई उच्च न्यायालय, खंडपीठ औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर येथील औरंगाबाद हायकोर्टाच्या निघालेल्या जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. मुंबई उच्च न्यायालय, खंडपीठ औरंगाबाद यांच्या आस्थापनेवर परमनंट सफाई कामगार या पदांकरिता निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी निरोगी, इच्छुक व पात्र असलेल्या पुरुष व महिला उमेदवारांकडून अर्ज फक्त जाहिरातीसोबत दिलेल्या विहित नमुन्यात मागविण्यात येत आहे. उमेदवारांनी दिलेल्या पत्त्यावर आपले अर्ज फक्त स्पीड पोस्टामार्फत पाठवायचे आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 एप्रिल 2024 पर्यंत आहे. सदरचे पद कायमस्वरूपी परमनंट असून सातव्या वेतन आयोगानुसार वेतन मॅट्रिक्स S3 प्रमाणे आहे. तसेच अधिक नियमानुसार देय असलेले सर्व भत्ते लागू असतील. पदाचे नाव सफाई कामगार, एकूण जागा 7. शैक्षणिक पात्रता चौथी पास. उमेदवार किमान इयत्ता चौथी उत्तीर्ण असावा. शैक्षणिक पात्रता चौथी पास असली तरी सातवी, 10वी, 12वी पदवीधर असलेले उमेदवार सुद्धा अर्ज करू शकणार आहे. उमेदवारास मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. अर्जासोबत कोणत्याही प्रकारची परीक्षा फी लागणार नाही, परंतु फॉर्म भरल्यानंतर ज्या उमेदवारांचे नाव अल्पसूची म्हणजे शॉर्टलिस्ट मध्ये येईल त्या उमेदवारांना 200 रुपयेचा डिमांड ड्राफ्ट, धनाकर्ष किंवा भारतीय पोस्टल ऑर्डर काढावी लागणार आहे. वयोमर्यादा काय दिली आहे ते बघूया. उमेदवाराचे वय जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकाला म्हणजे 19 मार्च 2024 रोजी सर्वसाधारण म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत वय 18 वर्षापेक्षा कमी आणि 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे व इतर सर्व मागासवर्गीय उमेदवारांसाठी 18 वर्षापेक्षा कमी आणि 43 वर्षांपेक्षा जास्त नसावे. न्यायालयीन कर्मचारी किंवा शासकीय कर्मचारी यांना कमाल वयाची अट लागू असणार नाही. उमेदवारांनी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केलेल्या पात्रतेची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी त्यांचे अर्ज विहित नमुन्यात जाहिरातीसोबत परिशिष्टाप्रमाणे आवश्यक त्या प्रमाणपत्रांच्या स्वतः प्रमाणित केलेल्या म्हणजे सेल्फ अटेस्टेड छायांकित प्रतींसह दिनांक 10 एप्रिल 2024 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत किंवा त्याअगोदर या कार्यालयात पोहोचेल अशा रीतीने फक्त स्पीड पोस्टामार्फत पुढील पत्त्यावर पाठविणे आवश्यक आहे. अर्ज पाठविण्याचा पत्ता. प्रति माननीय प्रबंधक, प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय, खंडपीठ औरंगाबाद.
Jalna road, Chhatrapati Sambhajinagar, pin code 431009. उमेदवारांनी वर दिलेल्या पत्त्यावर अर्ज फक्त स्पीड पोस्टामार्फत पाठविणे आवश्यक आहे. स्पीड पोस्टा व्यतिरिक्त इतर कोणत्याही माध्यमातून अर्ज स्वीकारले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. अर्जासोबत कागदपत्रांच्या कोणत्या साक्षांकित प्रती जोडणे आवश्यक आहे ते बघूया. उमेदवारांनी अर्जासोबत खालील दाखल्यांच्या स्वतः प्रमाणित, सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित झेरॉक्स प्रती सादर कराव्यात. 1. शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, चौथी, सातवी, 10वी, 12वी व इतर शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र जोडू शकता. 2. जन्मतारखेचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र अथवा तत्सम अधिकाऱ्याने प्रदान केलेला जन्मतारखेचा पुरावा. 3. उमेदवार दिव्यांग असल्यास दिव्यांगत्वाचा दाखला. 4. जातीचा दाखला, फक्त मागासवर्गीयांसाठी उमेदवारांकरिता जातीचा दाखला आवश्यक आहे. 5. सफाई कामाचा पूर्वानुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्र जोडावे, अनुभव नसल्यास जोडण्याची आवश्यकता नाही. 6. महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमोसाईल सर्टिफिकेट जोडणे आवश्यक आहे. 7. विवाहित महिला उमेदवाराच्या बाबतीत जर उमेदवाराने नाव बदलले असल्यास नाव बदलाबाबतचे दस्तऐवज म्हणजे शासकीय राजपत्र किंवा सक्षम प्राधिकरणाने जारी केलेल्या विवाह प्रमाणपत्राची प्रत इत्यादी. 8. सेवायोजन कार्यालयात नोंदणी केली असल्यास नोंदणी प्रमाणपत्राची प्रत आवश्यक नाही. 9. इतर विशेष अर्हता असल्यास त्याबाबतचा दाखला. 10. न्यायालय प्रशासनाने विचारल्यास इतर कोणतेही दस्तऐवज. उमेदवारांनी अर्जासोबत खालील मूळ दाखले व कागदपत्रे जोडावीत. 1. लहान कुटुंबाबाबत प्रतिज्ञापत्र, जाहिरातीसोबत नमुना अप्रमाणे जोडणे आवश्यक. 2. जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेले 2 प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेविषयीचे 2 प्रमाणपत्र, प्रमाणपत्रावर त्यांचा हुद्दा, पत्ता व संपर्क क्रमांक देणे आवश्यक आहे. जाहिरातीसोबत परिशिष्ट नमुन्यात दिलेले आहे त्या नमुन्यात प्रमाणपत्र असणे आवश्यक. 3. उमेदवार शासकीय कर्मचारी असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यांची, कार्यालयाची मंजुरी घेतल्याचे नाहरकत प्रमाणपत्र आवश्यक राहील. 4. अर्जासोबत स्वतःचा पत्ता ठळक अक्षरात लिहिलेले 5 रुपयाचे पोस्टाचे तिकीट लावलेले एक पाकीट पाठवावे. 5. पासपोर्ट आकाराचा स्वतःचा एक फोटो सोबत पाठवावा. मूल्यमापन म्हणजे मूल्यांकन पद्धती कशी असणार ते बघूया. प्राप्त अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र असणाऱ्या उमेदवारांना खालील निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागेल. मूल्यमापन पद्धती खालीलप्रमाणे. 1. साफसफाई प्रात्यक्षिक परीक्षा 30 गुणांकरिता असेल. 2. शारीरिक कार्यक्षमता चाचणी 10 गुणांकरिता असेल. 3. तोंडी मुलाखत 10 गुणांकरिता असेल. अशी एकूण 50 गुणांची परीक्षा होईल. अर्ज करण्याची पद्धत.
1. उमेदवाराने संपूर्ण जाहिरात तपशीलवार वाचावी व अर्जात भरलेला तपशील योग्य आहे हे सुनिश्चित करून घेऊन अर्ज सादर करावा. उमेदवाराने एकापेक्षा अनेक अर्ज सादर केल्यास शेवटी सादर केलेला अर्ज विचारात घेतला जाईल. 2. विवाहित महिला उमेदवारांनी किंवा कोणत्याही कारणास्तव नावात बदल केलेल्या उमेदवारांनी अर्जामध्ये शैक्षणिक पात्रता म्हणजे चौथी, सातवी, दहावी, बारावी इत्यादी तत्सम अर्हता धारण करताना त्यांचे जे नाव होते त्याच नावाने अर्ज करणे अनिवार्य आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. 3. सफाई कामगार पदासाठी इयत्ता चौथी मधील गुण नमूद करणे अनिवार्य आहे. जर उमेदवार इयत्ता चौथी परीक्षा उत्तीर्ण असेल आणि पुढील उच्च अर्हता उदा. 10वी, 12वी पदवी प्राप्त असेल व उमेदवाराकडे इयत्ता चौथीचे गुणपत्रक नसेल तर उमेदवाराने अर्ज भरताना इयत्ता चौथी करिता काल्पनिकरित्या 50% गुणांची म्हणजे एकूण 100 पैकी 50 गुण प्राप्त अशी नोंद अर्जामध्ये शैक्षणिक अर्हता रकान्यात करावी. 4. उमेदवारांनी भरलेला अर्ज व कागदपत्रांच्या स्वतः साक्षांकित केलेल्या प्रतीसह फक्त स्पीड पोस्टाने बंद पाकिटात पाठवणे आवश्यक आहे. 5. उमेदवारांनी त्यांचा वैध असलेला ईमेल ID तसेच मोबाईल नंबर अर्जात नमूद करावा, ज्यावर आवश्यकता भासल्यास पत्रव्यवहार तसेच संपर्क केला जाईल. उमेदवारांकरिता इतर आवश्यक सूचना. 1. अर्ज पाठवताना पाकिटावर सफाई कामगार या पदाकरिता अर्ज असे ठळक अक्षरात लिहावे. 2. अर्जातील विहित जागी उमेदवाराने स्वतःचे अलीकडील काळातील पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, फोटो चिकटवावे. 3. उमेदवाराने सोबत जोडलेल्या विहित नमुन्यातच अर्ज सादर करावा. सदर अर्जातील माहिती स्पष्ट हस्ताक्षरात लिहावी. अर्ज अपूर्ण भरलेला असेल किंवा वाचता येण्याजोगा नसेल किंवा विहित नमुन्यात नसेल तर असा अर्ज नाकारण्यात येईल आणि त्याबाबत कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. 4. अर्ज भरताना कोणतेही शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. तथापि अल्पसूची म्हणजे शॉर्टलिस्ट प्रसिद्ध केल्यानंतर त्यात समाविष्ट असलेल्या उमेदवारांनीच तदनंतर Registrar High Court Bench at Aurangabad यांचे नावे राष्ट्रीयकृत बँकेतून रुपये 200 रुपयेचा धनाकर्ष म्हणजे डिमांड ड्राफ्ट किंवा पोस्टल ऑर्डर काढावी लागेल. सदरील शुल्क नारतावा राहील. 5. पात्र उमेदवारांची प्रात्यक्षिक परीक्षा, शारीरिक कार्यक्षमता चाचणी, तोंडी मुलाखत ही मुंबई उच्च न्यायालय, खंडपीठ औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी घेण्यात येईल. 6. उमेदवारांची निवड ही सफाई कामगार पदाच्या प्रात्यक्षिक परीक्षा, शारीरिक कार्यक्षमता चाचणी व तोंडी मुलाखतीत मिळालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे केली जाईल. 7. सफाई कामगार पदाच्या प्रात्यक्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण झाल्यास उमेदवार उर्वरित चाचणीसाठी पात्र राहणार नाही.
8. वरील सर्व परीक्षांसाठीचे वेळापत्रक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. सफाई कामगार पदाची कर्तव्ये. 1. माननीय न्यायाधीशांच्या चेंबरची स्वच्छता तसेच तेथील स्वच्छतागृह, शौचालय आणि स्नानगृहे स्वच्छ व नीटनेटके ठेवणे. 2. राजशिष्टाचार अधिकारी तथा न्यायालय रक्षकद्वारे नियुक्त केलेली इतर कोणतीही कामे करावी लागतील. सदर सविस्तर जाहिरात, अर्जाचा नमुना व चारित्र्य, वर्तणूक प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकृत संकेतस्थळ https://bombayhighcourt.nic.in/ वर दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन रिक्रुटमेंट या टॅबवर क्लिक करून जाहिरात डाउनलोड करून घ्यावी. कार्यालयाच्या नियंत्रणाबाहेरील कोणत्याही अनपेक्षित घटनेमुळे भरती प्रक्रियेचे वेळापत्रक बदलू शकते. तसा बदल वेळोवेळी उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. त्याकरिता उमेदवारांनी अधिकृत https://bombayhighcourt.nic.in संकेतस्थळाला वेळोवेळी भेट द्यावी. परीक्षा कोठे होणार? पात्र उमेदवारांची प्रात्यक्षिक परीक्षा, शारीरिक कार्यक्षमता चाचणी, तोंडी मुलाखत ही मुंबई उच्च न्यायालय, खंडपीठ औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी घेण्यात येईल. अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 एप्रिल 2024 पर्यंत आहे. उमेदवारांनी दिलेल्या विहित नमुन्यात अर्ज भरणे आवश्यक आहे. सदर फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची खाडाखोड करू नये. फॉर्म व्यवस्थित भरावा. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 10 एप्रिल 2024.